तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी भाजप मित्रपक्षांचे नेते फोडतंय, त्यामुळे शिवसेनेची नाराजी असं समोर येत आहे. अशातच ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवेंनी एकनाथ शिंदेसंदर्भात मोठं भाकीत केलंय. बघूया.
नियतीचा खेळ असा आहे की तुम्ही त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी पूर्णपणे तुम्हाला स्वायत्तता दिली, पूर्णपणे फ्री हँड दिलं आहे. नंतर त्यावेळेस त्याच्यानंतर तुम्हाला कुठे काय त्रास होता, पण तुम्ही त्या ठिकाणी त्याच्यानंतर उद्धव साहेबांना सोडून गेले आणि पूर्ण चाळीस लोक घेऊन गेले. आणि आज जी परिस्थिती झालेली आहे ती परिस्थिती अशी झाली की तुम्ही नियतीचा खेळ असा आहे की तुम्ही त्यांना सोडलं, आता हे तुम्हाला सोडतात. देवेंद्रजी करतात ते चांगलं करतात.
प्रमुख नेते सगळे भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात आहेत, शिंदेच्या गटातले. मी आता नाव सांगत नाही, हे शिंदेंना आता मोजत सुद्धा नाही. अनेक नावं सांगता येईल, मला असं वाटतं ते सांगणं योग्य होणार नाही. मंत्रीच, मंत्रिमंडळातले अर्धे मंत्री आता शिंदेना मोजत सुद्धा नाही. मला असं वाटतं त्यातले तर त्याच्यातले बरेच जण भारतीय जनता पार्टीच त्यांना ऑपरेट करते, असे मंत्री आहेत जे शिंदेच्या मंत्री सोबतचे असलेले मंत्री.
तर महायुतीमध्ये शिवसेनेच्या नाराजी नाट्यासंदर्भात आज दिवसभर काय घडलं ते जाणून घेऊया.